ए त्या कुलकर्ण्याला एवढं बी माहीत नाही. संविधान बनवायला हे लोक सगळ्यांच्या दारोदारी गेले. त्यावेळेस त्यांनी गांधी गांधीजींना पंडित नेहरूंनी विचारलं होतं की बाबा आपल्याला जर भारताचं संविधान लिहायचं आहे तर तसा तत्त्वज्ञानी ज्ञानी कोण आहे? तर ते पार प परदेशापर्यंत गेले होते शोधायला, कुणीतरी आपलं संविधान लिहिल म्हणून. त्यावेळेस त्यांना माहिती पडलं की असा कुठला तरी ज्ञानी आणि ज्ञानी आहे जो पूर्ण भारतात विश्वात अभ्यासू आहे. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पाया पडायला तेव्हा ही पंडित घर पूर्ण काँग्रेसचं घराणं आलं होतं आणि त्यावेळेस सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशिवाय द संविधान पूर्ण होऊच शकत नाही. आणि ते डॉ ड्राफ्ट कमिटी बिमिटी हा जो म्हणतोय ना, मी सांगितलं ना, ह्या स्वतःच्या फायद्यासाठी काँग्रेसचं चापूसगिरी करण्यासाठी ह्या सुधेंद्र कुलकर्णींनी हा रचलेला आणि हा घाणेरडा वकलेला हा डाव आहे. आणि हा हाणून पाडण्यासाठी, याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आज ही पहिली पहिली आमचं छोटंसं आंदोलन आहे छोटेखानी. महाराष्ट्रभर जेव्हा तीव्र आंदोलन पडेल त्यावेळेस ह्या कुलकर्णीला कसं अटक होत नाही, कसे गुन्हे दाखल होत नाही ते आम्ही बघून घेतो.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
हे पहा, कोंढव्याचे लोक इकडे या, थोडा तिकडे या. परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदरणीय नेते रामदासजी आठवले, शहराचे अध्यक्ष संजय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आज कलेक्टर कचेरीवर निदर्शने, सोडे मारो आंदोलन आणि आपली सगळी चीड व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. या आंदोलनामध्ये रिपब्लिकन पक्षाचे सर्व आदरणीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये उपमहापौर सिद्धार्थ धेंडे, उपमहापौर सुनीताताई वाडेकर, रिपाईचे राज्याचे सचिव बाळासाहेब जानराव, राज पश्चिम महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय अशोकराव कांबळे, माजी नगरसेवक, शहराच्या पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा आदरणीय शशिकलाताई वाघमारे, पश्चिम महाराष्ट्राचे युवकाचे कार्याध्यक्ष निलेश भाऊ, तसेच रिपब्लिकन पक्षाचे सन्माननीय नेते आदरणीय नडगम साहेब, आरपीआयचे नेते आदरणीय शिरोळे साहेब, बसवराज, तसेच मातंग आघाडीचे आणि नेते आणि युवकाचे अध्यक्ष आदरणीय
sudheendra kulkarni यांनी जी गरळ ओकलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाबद्दल, त्याविषयी माननीय नडगम साहेब या ठिकाणी आंदोलन करत आहे. त्यांचा मोर्चा या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांचा निषेध करण्यात आला आहे. नेमका काय प्रकार आहे त्याच्याकडून जाणून घेऊ घेऊया. यशवंत भाऊ नडगम हे जे प पॅन्थरचे अध्यक्ष आहेत ते सांगतील. भाऊ, काय प्रकार आहे हा आणि हा sudheendra kulkarni कुठला आहे, त्याला माहीत नाही का, त्याला त्याला अभ्यास नाही आहे की काय प्रकार घडलेला आहे?
हा जो sudheendra kulkarni आहे मुळातच हा प पूर्वी भाजपचा कार्यकर्ता होता. आता भाजपमधून काढून हाकलल्यानंतर आता काँग्रेसच्या गोट्यामध्ये जाण्यासाठी, काँग्रेसच्या पंडित नेहरूची लाल करण्यासाठी, त्यांची चापूलसगिरी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानासाठी काही त्याग नाही, संविधानावरती काही अधिकार नाही, जो अधिकार आहे तो पंडित जवाहरलाल नेहरूचा आहे असं सांगणारा हरामखोर, जो ज्याला काळी शून्य अक्कल आहे, स्वतःला मोठा लेखक, स्वतः साहित्यिक समजणारा हा हरामखोर जो आहे sudheendra kulkarni, हा राहणारा कर्नाटकचा आहे. हा जिथं दिसेल तिथं पॅन्थर स्टाईलमध्ये त्याला आम्ही धडक त्याला कारवाई करणार आहे. आत्ता सध्या आम्ही Republican Party of India doctor Ramdas Athawale साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथं बंड गार्डन पोलीस स्टेशनला एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत रासुका आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचप्रमाणे एक मोठा असा धिक्कार मोर्चा आणि त्याला जोडो मारो आंदोलन आमच्या महिला रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून ते करून कलेक्टरला एक निवेदन देण्यात आलं आहे की अशा हरामखोरला अशा वक्तव्य करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या या हरामखोर सुवे sudheendra kulkarniवरती जास्तीत जास्त कडक असा मोका मोका अंतर्गत ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत रासुका देशद्रोहाचा अशी कडक गुन्हे दाखल करून ताबडतोब कर्नाटक जे ता तालुक्यातनं कर्नाटक जिल्ह्यातनं उचलून आणून त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावं. फक्त चार दिवसाची मुदत आम्ही आर पी आयच्या वतीने, dalit पॅन्थरच्या वतीने देण्यात आली आहे. चार दिवसाच्या आत जर त्याला अटक नाही केली, त्याच्यावर योग्य ते कार्यवाही नाही केला, जर गुन्हे दाखल नाही केले तर आम्ही पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र ह्याचं आंदोलन करू आणि ह्याच्यात जर काय चुकीचा प्रकार घडला तर एक केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार याला जबाबदार असेल. आणि मग पॅन्थर स्टाईलमध्ये कर्नाटकमध्ये घुसून त्या हरामखोरला मारत मारत येऊन त्याच्यावरती गुन्हे दाखल करून आम्ही पोलिसांच्या ताब्यात देणार आहे.
याच्यामागे तुम्हाला असं कोण वाटतंय का, याच्यामागे कोणतरी मास्टर माइंड आहे, हा हे जाणून बुजून हे केलं जातं आहे, नकळत होत नाही. कारण आता संविधानाला आपल्या देशामध्ये लागू होऊन सत्तर वर्ष होऊन गेले, परंतु प्रत्येकाला माहिती आहे संविधानाचा काय अधिकार आहे, कोणी लिहिलं आहे, कसं लिहिलं आहे, लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांना माहिती आहे. परंतु ह्याला माहिती असणार आहे, परंतु ह्याच्या मागं कोण मास्टर माइंड आहे का, कोण ह्याचं ह्याच्याकडून घडवून घेतं का, का वाटतं तुम्हाला?
नाही, हे माहितीच आहे की तुम्हाला बोललो ना, आता लोकसभेचं इलेक्शन आता चालू होणार आहे, त्याला काँग्रेसच्या गोट्यातनं काहीतरी त्याचा फळ भेटावं, काँग्रेसच्या गोट्यात त्याला घेण्यात यावं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला चुकीचं बोलून पंडित नेहरू जवाहरला जर हिरो करून जर त्याला चापूसगी करून काहीतरी मिळेल का, ह्या उद्देशानं त्याला सांगणारे करणारे ते याला अटक केल्यानंतर ह्याची पिस्सी घेतल्यानंतर हा जब जब जसा आता बाबासाहेबांबद्दल गरळ होतो शकला त्यावेळेस तो बी वकेल ना गरळ, ज्यावेळेस ह्याच्यावरती गुन्हे दाखल होतील तेव्हा तो बोलल त्याचा मागचा मा मास्टर माइंड कोण आहे. आणि आमची तीच मागणी आहे, चार दिवसाच्या आत त्याला अटक करून त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल करून त्याला जेलला पाठवा. नाही पाठवू शकले तर आम्ही पॅन्थर सक्षम आहोत. आम्ही डॉक्टर रामदास आठवले साहेबांचे कार्यकर्ते आहेत, पद्मश्री नामदेव ढसाळांचे आम्ही चेले आहेत. तर आम्हाला माहिती आहे कुणाला कुठून कसं आणून कसं गुन्हा दाखल करून कसं अटक करायचं. आमच्या पॅन्थर स्टाईलमध्ये करणार आहे आम्ही.
त्या कुलकर्णीचं असं म्हणणं आहे की बाबासाहेबांना अ, फक्त ड्राफ्ट कमिटी ड्राफ्ट कमिटीची कमी अध्यक्ष अ, केलं होतं, असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
अरे त्या कुलकर्ण्याला एवढं बी माहीत नाही, संविधान बनवायला हे लोक सगळ्यांच्या दारोदारी गेले. त्यावेळेस त्यांनी गांधी गांधीजींना पंडित नेहरूंनी विचारलं होतं की बाबा आपल्याला जर भारताचं संविधान लिहायचं आहे तर तसा तत्त्वज्ञानी ज्ञानी कोण आहे? तर ते पार प परदेशापर्यंत गेले होते शोधायला, कुणीतरी आपलं संविधान लिहिल म्हणून. त्यावेळेस त्यांना माहिती पडलं की असा कुठला तरी ज्ञानी आणि ज्ञानी आहे जो पूर्ण भारतात विश्वात अभ्यासू आहे. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पाया पडायला तेव्हा ही पंडित घर पूर्ण काँग्रेसचं घराणं आलं होतं आणि त्यावेळेस सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशिवाय द संविधान पूर्ण होऊ शकत नाही. आणि ते डॉ ड्राफ्ट कमिटी बिमिटी हा जो म्हणतोय ना, मी सांगितलं ना, ह्या स्वतःच्या फायद्यासाठी काँग्रेसचं चापूसगिरी करण्यासाठी ह्या सुधेंद्र कुलकर्णींनी हा रचलेला आणि हा घाणेरडा वकलेला हा डाव आहे. आणि हा हाणून पाडण्यासाठी, याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आज ही पहिली पहिली आमचं छोटंसं आंदोलन आहे छोटेखानी. महाराष्ट्रभर जेव्हा तीव्र आंदोलन पडेल त्यावेळेस ह्या कुलकर्णीला कसं अटक होत नाही आणि कसे गुन्हे दाखल होत नाही ते आम्ही बघून घेतो.